नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच जणांचा कमेंट येत होता मित्रांनो की जरा नवीन मार्केट दाखवा आणि जरा फ्रेश नदीचे मासे दाखवा. तर चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक जबरदस्त नदीच्या माशांचं मार्केट. आपण आज आलोय तळेगाव दाभाडे येथे आणि इथलं मार्केट आज आपण बघणार आहे आणि त्याचबरोबर इथले कोणकोणते मासे भेटत आहेत मित्रांनो ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे मित्रांनो जबरदस्त मासे भेटतात, नदीचे मासे आणि एकदम फ्रेश जिवंत मासे भेटतात. तर ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो मार्केट बघूयात. हे समोरचा जो रस्ता दिसतोय हा चाकण तळेगाव रोड आहे आणि चाकण तळेगावच्या रोडच्या एकदम शेजारीच हे मार्केट बसलेलं दिसेल तुम्हाला. एकदम भरपूर मासेवाले बसतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इकडे बघा किती लाईन आहे, पूर्ण लाईन तुम्हाला दिसेल. सगळे नदीचे मासे घेऊन बसलेले मित्रांनो. त्याचप्रमाणे समोरच्या सुद्धा लाईनला पूर्ण शेवटपर्यंत असे मासे दिसतील तुम्हाला. चला मित्रांनो आतमध्ये जाऊन बघूयात, रेट पण विचारणार आहे आपण आणि कोणकोणते नवीन नवीन वेगवेगळे मासे दिसतात सगळे तुम्हाला दाखवण्याचा मी आता प्रयत्न करणार आहे. समोर बघा ते त्या ताईंकडे बघा कसली मोठी चिलापी, 1.5-2 किलोच्या आसपासची चिलापी असेल, एवढे मोठे मोठे चिलापी सुद्धा आहेत बघा. चिलापी कसे होय? 40 रुपये पावशेर. आणि हे
ते पण 40 रुपये.
40 रुपये कवडस. त्याच्यानंतर हे कुठले चालट आहे ना, सेमच.
40.
आणि हा कोणता मासा आहे? तर बघा जिवंतच मासा आहे मित्रांनो. हा
नाव नाही येते खरवडे.
बघा जिवंतच आहे मित्रांनो. कसं आहे हा? 100 रुपये. 100 रुपये पावशेर आहे बघा. कोणतंही काय माहित नाही. खरबी म्हणतात, खरबी, खरबी म्हणतात त्याला.
खरबी.
कसला डेंजर दिसतोय बघा तो. आणि हे कसं आहे शिंगटे?
ते
हा 150 रुपये पावशेर. तर बघितलं मित्रांनो, सगळे मासे वेगवेगळे आहेत तिथं आणि पुढं पण बघूयात. सगळीकडे आपण बघणार आहे म्हणजे जेणेकरून तुम्हाला ना अंदाज येईल की कसा रेट असणार आहे तो. इकडे सुद्धा बघा मित्रांनो चिलापी वगैरे आहे आणि मरळ सुद्धा आहे. ते मरळ कसे मरळ मरळ आहे का कोणता आहे तो मासा? कसे? 600. आणि हा कवडस, कवडस पाहू शकता मित्रांनो कसलं मोठं मोठं साईजचं कवडस आहे. 160 रुपये किलो. रेट तर सगळीकडे सारखंच आहे. इकडे बघा सेम मासे दिसत आहेत मित्रांनो, कवडस, चिलापे. त्याच्यानंतर इकडं चिलापे वगैरे बघा सगळीकडे जिवंत आहे मित्रांनो चिलापे. आणि इथं पण हे बघा चालत बघा किती येतं. तर हे कसं आहे?
30 रुपये पावशेर, 120 रुपये किलो बघा मित्रांनो चालट. त्याच्यानंतर इथं आहे हे शिंगटे बघा, इथं मस्त फ्रेश नदीचे शिंगटे आहेत मित्रांनो. आणि नदीचे शिंगट्यांचा रेट कसं आहे तो शिंगटे? 100 रुपये पावशेर. तिकडे आपण मागं बघितलं 150 रुपये पावशेर होते मित्रांनो. इथं आहेत 100 रुपये पावशेर, 400 रुपये किलो. तर हे जे मासे आपण बघतोय ना मित्रांनो, ते सर्व इथल्या जवळपासच्या नद्यांमधून पकडून आणलेले आहेत. असे पाळलेले वगैरे असतात किंवा तलावातले असतात, तशा प्रकारचे मासे नाही, तर सगळे नदीचे मासे आहेत आणि एकदम टेस्टी मासे राहतात. चिलापी देखील घेतली ना तरी पण एकदम टेस्टी असते. तर इथं सुद्धा बघा शिंगटे आहेत. कसे आहेत ताई शिंगटे? 150 रुपये पाव. आणि हे कोणते आहेत?
ये ते लालपरी मासा ते.
हा का, ते कसं आहे? 50 रुपये. लाल परी मासे मित्रांनो, छोटा लाल पंखत म्हणून त्याला लाल परी म्हणतात. तर 50 रुपये पावशेर, 200 रुपये किलो. इकडे बघा चिलापी वगैरे आहे, जिवंत चिलापी दिसत आहेत सगळे. चिलापी कसे हो? 40 रुपये पाव बघा चिलापी मित्रांनो, 160 रुपये किलो चिलापी. सगळीकडे सेमच आहे. इकडे कोळस वगैरे, हे कोळस आहेत ना, कसे आहेत ते? 40 रुपये पाव, 160 रुपये किलो. तिकडे समोर पण मासे आहेत मित्रांनो, बघा संपत आले सगळे, ते पण बघूया जाऊन आपण.
50 रुपये देतो.
या ताईंकडे बघा मस्त हे येतं लोळे आहेत, छोट्या साईजच्या लोळे आहेत बघा, थोडेच राहिले तर. कसं आहे तो? 40 रुपये पावशेरात लोळ्या. आणि इकडे मरळ सुद्धा दिसते. ते मरळ कसे? 100 रुपये पावशेर. हा कोणता मासा आहे? कवले आहे का? हा कसा आहे? 40 रुपये पावशेर आहे मित्रांनो. कवले 400, 160 रुपये किलो आहे. इकडे बघा चिलापी वगैरे दिसत असेल सगळीकडं, चिलापी मरळ वगैरे दिसते. सीलन आहे बघा मित्रांनो जिवंत, तो पण दाखवतो तुम्हाला. सीलन सीलन आहे बघा, एकदम जिवंत सीलन आहे बघा. तिकडे मोजायला ठेवलाय तरी तो उडतो बघा, जिवंत सीलन आहे, नदीचं सीलन मासे मित्रांनो, आताच पकडून आणलेले सीलन आहे. तर हो कसं आहे?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो बघा जिवंत सीलन, एक नंबर. तर एक लाईन बघा, हे बघा पूर्ण लाईन आपण बघून आलोय, पूर्ण लाईन फिरून आलोय मित्रांनो. सगळे आपल्याला नदीचे मासे पाहायला भेटत आहेत या साईडला. आणि इकडे माझ्या माग बघा, इकडे सुद्धा वेगवेगळे मासे आहेत मित्रांनो, समुद्राचे मासे वगैरे आहेत बघा इकडे. तर हे सुद्धा आपण बघणार आहे. तर आधी नदीचे मासे आपण बघूयात मित्रांनो, आणि त्याच्यानंतर इकडे सुद्धा येऊयात. तर या ताईंकडे बघा कसले मोठे मोठे हे येतं कवडस. आता हा कोणता हो?
खडशी मासा आहे.
खडसी आहे का तो? खडसी आहे बघा मित्रांनो, आपण जो पकडतोय खडसी तो मासा आहे. ब्ल्यू फिन आहे, ब्ल्यू फिन खडसी, ब्ल्यू फिन मासे. कसं आहे हा?
तो 40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर. आणि चिलापी?
चिलापी पण 40 रुपये पावशेर.
चिलापी मग 40 रुपये पावशेर आहे बघा, जिवंत चिलापी. आणि खडसी एकच आहे ना? खडसी एकच आहे का अजून आहेत?
हा एकच आहे गावला एक.
<laughs> एकच आहे बघा खडसी. ब्लू फिन आहे आणि कवडस आहे बाकी. हा वेगळा आहे ना?
हा कोळश आहे.
कोळस आहे का तो? कोळस आहे बघा याच्यामध्ये. ते कोळस, खडसी आणि हे सुद्धा आहे, कवडस सुद्धा आहे, चिलापी पण आहे. इकडे पण बघा आहे तर सेमच मासे आणि रेट पण सेम आहे बघा. इकडे छोटा ब्लॅक रहू सुद्धा आहे. हा कसा आहे? कसा किलो आहे?
40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर. 160 रुपये किलो. ते चालट बघा, ते चालट सुद्धा जिवंत आहे अजून. हे बघा दिसत असेल तोंड वगैरे हे करते. ब्लॅक रहू आहे मित्रांनो, तो 160 रुपये किलो आहे. इकडे बघा चिलापी वगैरे कसली मोठ्या साईजची चिलापी वगैरे दिसते. इकडं वाळंज का हे? हे कुठले आहे? शिवडे आहे का वाळंज आहे? वाळंज आहे का? कसे आहे ते?
300 रुपये, 600 रुपये किलो.
600 रुपये किलो. हा कोणता आहे?
मांगूर.
नदीचा मांगूर का? 600 रुपये किलो. ओके, 600 रुपये किलो. इकडे बघा ब्लॅक रो आहे, त्याच्यानंतर कवडस वगैरे आहे, खवले वगैरे आहे तिकडं, ते पण जाऊन बघूयात. ब्लॅक रो बघा कसे आहेत ते?
50 रुपये पावशेर.
50 रुपये पावशेर. 200 रुपये किलो. सगळीकडे ना जेमतेम सारखंच रेट आहे मित्रांनो. 160 रुपये किलो, फिर बाकीचे 200 रुपये, 250 रुपये किलो, सगळीकडे सारखाच रेट आहे. चिलापी वगैरे इकडे दिसते बघा. तरी पण अजून पण बघूयात मित्रांनो दुसरे कुठले मासे आपल्याला पाहायला भेटता येतं. इकडे चिलापी दिसते बघा, चिलापी 160 रुपये किलो आहे. इकडे सगळीकडे चिलापीच दिसते. सिंगटे वगैरे दिसत आहेत बघा तिथं. सिंगटे 150 रुपये, 150 रुपये पाव आहेत मित्रांनो, 600 रुपये किलो सिंगटे. त्याच्यानंतर इथं बघा छोटे मासे पण दिसत आहेत नदीचे खवले वगैरे. इथं मळे दिसत आहेत बघा, थोडेसे जर राहिलेत मळे. ओ मळे कसे आहेत?
50 रुपये पाव.
50 रुपये पाव बघा मळे. थोडेसे राहिले का एकाच ठिकाणी दिसत आहेत मळे आणि थोडेच राहिले तर ते 50 रुपये पाव होतात. तर इथं बघा आत्ताच पकडून आणलेले मळे वगैरे आहेत. मळे आणि वाम आहे मित्रांनो, एकदम फ्रेश आहेत, आत्ताच आणलेत पकडून. बघा साईज वगैरे मळ्यांचे बघू शकता कसले मोठ्या साईज मळे आहेत. हो कसे आहेत मळे?
50 रुपये पावशेर.
50 रुपये पावशेर आहेत बघा मळे, 200 रुपये किलो. आणि इकडे वाम पण आहे. वाम कसे होत आहे?
150ला पाव.
150 रुपये पाव, 600 रुपये किलो.
तर नदीच्या माशांसोबत मित्रांनो बाकीचे मासे पण दिसत आहेत, तर ते पण आपण बघणार आहे कुठले कुठले. तर इकडे काटेरी बांगडे कसं होते? काटेरी बांगडा 200 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर शिवडा आहे ना, कसं आहे?
हा, 150 रुपये.
150 रुपये किलो. आणि सिलन?
तेच की.
सिलन आणि हा तर वेगळा आहे ना तो.
गावरान शिवडा आहे, 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो आहे का तो? हा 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 हा. आणि हा हा बांगडा 60 रुपये पावशेर.
बांगडा आहे 60 रुपये पावशेर. 240 रुपये किलो. 240 रुपये किलो.
हा, त्याच्यानंतर इकडे रहू सुद्धा आहे बघा मित्रांनो. रहू कसा आहे?
180.
180. कटला सुद्धा आहे बघा, कटला. तर कटला कसा आहे?
300 रुपये किलो.
300. 300. तर नदीचा हलवा आहे बघा मित्रांनो, नदीचा हलवा पण इथं लावलेला आहे. कसा आहे हा नदीचा हलवा?
हलवा 180 रुपये.
180. आणि इकडे सिलन वगैरे आहे. कसे होय? 600. 600 रुपये किलो बघा नदीची वाम. इकडे बघा सफरचंद मासे, पोपट मासे आहे. कसे हो?
हा 300 रुपये.
300 रुपये किलो बघा. 3 पीस आहे मित्रांनो, 1 किलोच्या आसपास एक पीस असेल, 300 रुपये किलो तो. नंतर इकडे पण वेगवेगळे मासे दिसत आहेत, ते पण आपण जाऊन बघूयात बघा. तर चिलापी वगैरे आहे, बांगडे आहे, तर चांद पापलेट पण आहे बघा. चांद पापलेट हे कसे होय?
हे 150 चे अर्धा.
300 रुपये किलो.
बांगडा 40 रुपये पावशेर आहे.
हा हा, बांगडा 40 रुपये पावशेर बघा. काटेरी बांगडे. त्याच्यानंतर साधा सुद्धा बांगडा आहे.
जिलेबी 50 चे अर्धा.
इकडं मांगूर आहे. हा कसा आहे?
तो 200 रुपये किलो.
200 रुपये किलो मांगूर. तर इकडे पण आहे बघा वेगवेगळे मासे. आणि इकडे ना कटला वगैरे आहे बघा, मोठा एकदम मोठ्या साईजचा कटला, रहू. त्याच्यानंतर चिलापी वगैरे आहे. चिलापी बघा, जिवंत चिलापी दिसते तिकडं. आणि हे सुद्धा आहे, मरळ सुद्धा आहे, एकदम मोठ्या साईजचे मरळ आहे, अर्धे राहिले मित्रांनो, तर ते सुद्धा इकडे दिसते. साईडच्या नदीचे मासे सगळे आता आपण बघितलेत. आणि याच्या शेजारीच आपल्याला सुकी मासळी पण पाहायला भेटते बघा. इकडे पण बघूयात मित्रांनो रेट विचारून कसं रेट असणार आहे याचा, सुक्या मासळीचा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. इकडे बघा बोंबील वगैरे आहे. कसं आहे बोंबील आता?
बोंबील 120, 140.
पावशेर ना? आणि वाकटी
100 रुपये पाव.
सुकट वगैरे कसे?
100 रुपये पाव, 60 रुपये पाव. 120.
ही कसे बोलले तुम्ही?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव. आणि ही?
60, 80 रुपये.
आणि 60 रुपये. तर 100 रुपये आणि 80 रुपये. त्याच्यानंतर इकडे बघा ही सुकट आहे, ही 60 रुपये पाव आहे. इकडे आंबाडी सुद्धा, ही कसे? 100 रुपये पाव. ते पावशेरमध्ये सांगितलं मित्रांनो भाव तुम्हाला. इकडे सुद्धा वाकटी वगैरे आहे. ही वाकटी कशी आहे? 100 रुपये पाव. खारा मासा पण आहे बघा इकडे, 2 बांगडा. कसं आहे? 30ला एक. बघा, 30 रुपयाला हे इकडे मित्रांनो महाग आहे. इकडे बारीक सुद्धा आहे थोडा. हा कसा आहे?
50ला 4. त्याच्यानंतर इकडे मासळे सुद्धा बघा मित्रांनो. हे कसे?
100 रुपये.
100 रुपये पाव आहे. डोमेली वगैरे आहे बघा, डोमेली सुद्धा आहेत, खारे डोमेली. तर हे कसे आहेत?
60.
60 रुपये पाव. आणि हा डोमा हे कसे आहेत?
मांदेली 60 रुपये.
मांदेले 60 रुपये. मांदेले बघा मित्रांनो 60 रुपये पाव. तर हा होता पावशेरमध्ये रेट. तर तुम्हाला अंदाज आला असेल कसं रेट आहे मित्रांनो. इथं सुद्धा म्हणजे जेमतेम 450-400 रुपये किलोच्या आसपासच रेट आहे, सगळीकडं सारखाच आहे. तर तिकडे पण दाखवायची काही गरज नाही, जेमतेम सेमच रेट आहे. तर चला मित्रांनो बघा पूर्ण मार्केट आपण बघितलं. तर बघा कसली गर्दी वगैरे झाली आता भरपूर. मग आपण आलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती आणि आता भरपूर गर्दी झाली. तर हे मार्केट रोज असतं मित्रांनो, 3 वाजेपासून संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत मार्केट भरते. रविवार दिवसाला जास्त गर्दी राहते आणि नवीन नवीन व्हरायटीचे मासे असतात. बाकीचे पण मासे भेटतात मित्रांनो. आज जास्त मासे नाही येत, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला जेवढे मासे येतात. बाकी मुरे किंवा बाकीचे जे नदीचे मासे असतात ते सुद्धा विकायला येतात, ते सुद्धा तुम्ही येऊन घेऊ शकता इथं. आणि एकदम रोड टच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लगेचच सापडेल मित्रांनो मार्केट. चला तर मित्रांनो, हे होतं तळेगाव दाभाड्याचं एक जबरदस्त मार्केट, जिथे खूप साऱ्या व्हरायटीचे नदीचे मासे मिळतात आणि मेन म्हणजे रोज मार्केट भरतं मित्रांनो. एकदम रस्त्याच्या कडेला असलेले मार्केट नक्कीच तुम्हाला आवडेल. आजची माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.